शेतकरी बंधूंनो, नमस्कार. कोकण कृषी यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, ग्रामीण कृषी मौसम सेवा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली आणि भारत मौसम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने प्राप्त दिनांक सोळा मार्च ते वीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान सारांश इशारा. हवामान अंदाज. प्रादेशिक हवामान केंद्र, मुंबई यांचेकडून प्राप्त झालेल्या हवामान अंदाजानुसार पालघर जिल्ह्यामध्ये सोळा मार्च ते वीस मार्च पर्यंत दिवसाचे कमाल तापमान तीस ते तेहतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअस राहील. विस्तारित श्रेणी अंदाज. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार E R F S Konkan विभागात दिनांक वीस मार्च ते सव्वीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान कमाल तापमान आणि किमान तापमान सरासरी इतके राहण्याची शक्यता आहे. हवामान अंदाजावर आधारित कृषि सल्ला. सामान्य सल्ला. कमाल तापमानात वाढ संभवत असल्याने नवीन लागवड केलेल्या फळबागेला संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेस पाणी देण्याची व्यवस्था करावी तसेच रोपांना वरून सावली करावी. जमिनीतील ओलावा टिकविण्यासाठी बुंध्याभोवती गवताचे आच्छादन करावे. आंबा, काजू, चिकू, नारळ, सुपारी झाडाचे कडक उन्हापासून तसेच बुरशीजन्य रोगापासून संरक्षण करण्यासाठी झाडाच्या बुंध्याला बोर्डो पेस्ट लावावी. विशेष सल्ला. उष्णतेपासून कोंबड्यांचे संरक्षण करण्यासाठी पाण्यात भिजलेल्या बारदानाने शेडच्या कडेवर व छतावर आच्छादन करावे. कडधान्य पिके. काही ठिकाणी वाल, चवळी, मूग काढणीस तयार झाले असल्याने तसेच पक्व शेंगा उन्हामुळे तडकून होणारे नुकसान कमी करण्यासाठी जसजशा शेंगा वाळतील तसतशी शेंगांची तोडणी सकाळच्या वेळेस करावी. शेंगा उन्हात चार ते पाच दिवस वाळवाव्यात व मळणी करावी. हरभरा. हरभरा पिकास घाटे भरण्याच्या अवस्थेत पाणी देण्याची व्यवस्था करावी. हरभरा परिपक्व झाला असल्यास काढणी व मळणी करून घ्यावी आणि कोरड्या व हवेशीर जागी साठवणूक करावी. उन्हाळी भात. भात खाचरात पाण्याची पातळी पाच सेंटीमीटर पर्यंत नियंत्रित करावी. आंबा. सध्या असलेली कमाल आणि किमान तापमानातील तफावत फुलकिडींच्या म्हणजे थ्रीप्स वाढीसाठी पोषक असल्याने आंबा मोहोरावर आणि फळांवर किडीचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता असून किडीच्या प्रादुर्भावामुळे कोवळ्या सालीचा भाग खरवडल्यामुळे तो भाग काळा पडतो, पाने वेडीवाकडी होतात व नंतर गळून पडतात. मोहोराचे दांडे खरवडल्यासारखे दिसतात व मोहोर काळा होऊन गळून जातो. फळांवर प्रादुर्भाव झाल्यास फळाची साल खरवडल्यासारखी दिसते व फळांवर खाकी किंवा राखाडी रंगाचे चट्टे दिसून येतात.
लहान फळांची गळ होते. फुलकिडीच्या नियंत्रणासाठी स्पिनोसॅड पंचेचाळीस टक्के प्रवाही दोन पूर्णांक पाच दशांश मिली. प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत असल्यास दुसरी फवारणी थायोमेथोक्झाम पंचवीस टक्के दाणेदार दोन ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात लगेचच आठ ते नऊ दिवसांनी घ्यावी. टीप: किडीचा संपूर्ण जीवनक्रम पंधरा दिवसामध्ये पूर्ण होत असल्याने किडीच्या नियंत्रणासाठी दुसरी फवारणी लगेचच घेणे आवश्यक असते. आर्द्रतेत घट आणि बाष्पीभवनात वाढ झाल्याने आंबा झाडाला ताण बसून फळगळ होण्याची तसेच प्रखर सूर्यकिरणामुळे फळे भाजण्याची तसेच फळे तडकण्याची शक्यता असल्याने पाण्याच्या उपलब्धतेनुसार आठवड्यातून एकदा शंभर लिटर पाणी प्रति झाड या प्रमाणात संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेस द्यावे तसेच झाडाच्या बुंध्याभोवती आळ्यामध्ये गवताचे आच्छादन करावे. आंबा फळांचे फळमाशी पासून तसेच प्रखर सूर्यकिरणांपासून संरक्षण करण्यासाठी तसेच फळांचा आकार व वजन वाढून डाग विरहित फळे मिळविण्यासाठी गोटी ते अंडाकृती आकाराच्या फळांना डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने दिलेल्या शिफारशीनुसार पंचवीस बाय वीस सेंटीमीटर आकाराची कागदी, वर्तमानपत्रापासून बनविलेल्या पिशव्यांचे आवरण घालावे. आवरण घालताना फळाच्या देठाकडे इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. वाढत्या तापमानामुळे आंबा फळांची होणारी गळ थांबविण्यासाठी तसेच उत्पन्न वाढविण्यासाठी व प्रत सुधारण्यासाठी एक टक्के पोटॅशियम नायट्रेटची दहा ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फळे वाटाणा, गोटी व अंडाकृती अवस्थेत असताना साधारणतः दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने तीन फवारण्या कराव्यात. ज्या आंबा झाडांना पुरेशी फळधारणा झाली असून पूर्ण मोहोर आल्यास अन्नाचे वहन नवीन मोहोराकडे होऊन जुन्या मोहोराला असलेली वाटाणा ते अंडाकृती आकाराच्या फळांची गळ होण्याची शक्यता निर्माण होते. यासाठी झाडाला पुरेशी फळधारणा झाल्याची खात्री असल्यास जिब्रेलिक ॲसिड या संजीवकाची पन्नास पीपीएम म्हणजेच एक ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यात मिसळून स्वतंत्र फवारणी झाडावर करावी. जिब्रेलिक ॲसिडची पावडर पाण्यात अविद्राव्य असल्याने प्रथम ती थोड्या अल्कोहोलमध्ये विरघळून नंतर पाण्यात मिसळावी. आंबा फळांवर फळमाशीचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता असते. आंबा फळांचे फळमाशी पासून संरक्षण करण्यासाठी विद्यापीठाने शिफारस केलेले रक्षक फळमाशी सापळा प्रति एकरी दोन या प्रमाणात बागेमध्ये झाडांच्या उंचीप्रमाणे साधारण जमिनीपासून दोन ते तीन मीटर उंचीवर राहील अशा प्रकारे टांगावा. सापळ्यात ठेवलेले रासायनिक खाद्य आमिष मिथाईल युजेनोल सहा ते सात आठवड्यापर्यंत चालते. मात्र त्यानंतर परत दोन ते तीन मिली खाद्य आमिष मिथाईल युजेनोल जाळीदार डब्यात ठेवलेल्या बोळ्यात घालावे. साबणाचे पाणी आवश्यकतेनुसार बदलावे. काजू, दोन दिवसांआड परिपक्व काजू बी व बोंडूची वेचणी करून बी बोंडूपासून वेगळे करून काजू बी स्वच्छ पाण्याने धुवावे व नंतर ती उन्हामध्ये तीन दिवस वाळवावी. बियांची एकसारखी वाळवणी होण्याकरिता दर दोन तासांनी बियांची उलटापालट करावी. तीन दिवस वाळवणी झालेली काजू बी थंड करून गोणपाटामध्ये भरून कोरड्या ठिकाणी ठेवावी.
काजू बीची उगवण क्षमता तसेच गरांची प्रत चांगली राखण्याकरिता बाजारपेठेमध्ये उपलब्ध प्लास्टिक खोळीमध्ये हवा बंद करून नंतर गोणपाटामध्ये भरून कोरड्या ठिकाणी ठेवावी. फुलोरा ते फळधारणा अवस्थेतील काजूवर फुलकिडींच्या थ्रीप्स प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता असून कीड व फुले कोवळी पालवी, मोहोराचा देठ, कोवळ्या बिया व बोंडूवरील साल खरवडतात. त्यामुळे प्रादुर्भावित ठिकाणी भुरकट रंगाचे चट्टे पडतात. बियांचा आकार वेडा वाकडा होतो व बियांची गळ होते. किडीच्या नियंत्रणासाठी लॅम्बडा सायहॅलोथ्रिन पाच टक्के प्रवाही सहा मिली किंवा असिटामिप्रिड वीस टक्के एस पी पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत असल्यास दुसरी फवारणी लगेचच आठ ते नऊ दिवसांनी कीटकनाशक आलटून पालटून करावी. टीप: किडीचा संपूर्ण जीवनक्रम पंधरा दिवसामध्ये पूर्ण होत असल्याने किडीच्या नियंत्रणासाठी दुसरी फवारणी लगेचच घेणे आवश्यक असते. टीप: कीटकनाशकास लेबल क्लेम नाहीत. फुलोरा ते फळधारणा अवस्थेतील काजूवर मावा आणि ढेकण्या टी मोस्क्युटो बग किडीचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता आहे. ही कीड मोहोरातील, फळातील रस शोषून घेते तसेच पिल्ले आणि प्रौढ यांची लाळ ही फायटोटॉक्सिक असल्याने पालवी, मोहोर सुकून जातो, मोहोराच्या दांड्यावर काळे डाग दिसून येतात. फळांची गळ दिसून येते. मावा कीटक अंगातून मधासारखा गोड पदार्थ बाहेर टाकतात आणि त्यावर मुंग्या आकर्षित होताना दिसून येतात. किडीच्या नियंत्रणासाठी मोहोर फुटण्याच्या वेळी प्रोफेनोफोस पन्नास टक्के प्रवाही दहा मिली आणि फळधारणेच्या वेळी लॅम्बडा सायहॅलोथ्रिन पाच टक्के प्रवाही सहा मिली किंवा असिटामिप्रिड वीस टक्के एस पी पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी पानांच्या खालून आणि वरून व्यवस्थित बसेल अशी करावी. फवारणी शक्यतो सकाळी दहा पूर्वी किंवा संध्याकाळी चार नंतर करावी. टीप: कीटकनाशकास लेबल क्लेम नाहीत. एकाच कीटकनाशकाची सलग फवारणी घेणे टाळावे. फळधारणा अवस्थेतील काजूवर बोंड आणि बी पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता असून किडीची अळी बी व बोंडावरील भाग खरवडून त्याच्यावर आपली उपजीविका करते. त्यानंतर अळी बी व बोंडामध्ये प्रवेश करून आपला प्रवेश मार्ग विष्ठेच्या सहाय्याने बंद करते. अळीच्या नियंत्रणासाठी प्रोफेनोफोस पंधरा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फळधारणा झालेल्या काजू झाडांना पाण्याच्या उपलब्धतेनुसार एकशे पन्नास ते दोनशे लिटर पाणी प्रति झाडास या प्रमाणात पंधरा दिवसांच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी. चिकू चिकूची काढणी करताना फळे परिपक्व झालेली असावीत. तसेच फळे काढणी झाल्यावर प्रतवारी करूनच विक्रीला पाठवावी. सोनचाफा. तापमानात वाढ होत असल्याने सोनचाफ्याची फुले कोमेजून जाण्याची शक्यता असल्याने फुलांची तोडणी सकाळी लवकर करून फुले बाजारात पाठवावी. तसेच मार्च ते मे महिन्यात एका कलमाला प्रति आठवडा तीस लिटर पाणी द्यावे. पशुपालन. तापमान वाढत होत असल्यामुळे जनावरांच्या शरीराचे तापमान संतुलित राहण्यासाठी जनावरांना ताजे स्वच्छ व थंड पाणी मुबलक प्रमाणात देण्यात यावे.
उष्णतेपासून जनावरांचे संरक्षण करण्याकरिता शेडच्या छतावर गवताने आच्छादन करावे. दुपारच्या वेळी जनावरांच्या अंगावर थंड पाणी शिंपडावे, त्यामुळे शरीराचे तापमान कमी होण्यास मदत होईल. कुक्कुटपालन. कोंबड्यांचे उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी शेडच्या छतावर गवताने आच्छादन करावे, त्यामुळे तापमान नियंत्रणात राहील. शेडमध्ये एक्झॉस्ट फॅन लावावेत, त्यामुळे आतील गरम हवा बाहेर फेकली जाईल. शेडमधील तापमान नियंत्रित राहील. फॉगर्सचा वापर करावा, त्यामुळे शेडमध्ये थंडावा राहील. शेडमधील पाण्याची भांडी वाढवावी व पिण्यासाठी स्वच्छ आणि थंड पाणी मुबलक प्रमाणात देण्यात यावे. सदर कृषि सल्ला पत्रिका डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली येथील ग्रामीण कृषी मौसम सेवा योजनेतील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी विद्यापीठाचे केंद्र, कृषि विज्ञान केंद्र किंवा महाराष्ट्र शासनाचे कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा. शेतकरी बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.